तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, घरगुती खानदेशी भेळ कशा प्रकारे तयार केली जाते व त्यामध्ये कोणकोणती साधनसामग्री टाकली जाते या व्हिडिओमध्ये मी सविस्तर दाखवलेलं आहे. तर अवघ्या अशा 2 ते 3 मिनिटांमध्ये ही भेळ बनून जाते. तर अवश्य व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर बघा, या भेळसाठी लागणारी साधनसामग्री पुढील प्रमाणे मी दाखवलेली आहे. तर बघा पुढे. कांदे कापायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, असे 2-3 कांदे घेऊन घ्यायचे मस्त आणि बारीक चिरून घ्यायचे. कांदे चिरताना बिलकुल हायगाई करायची नाही आहे, कारण जेवढा कांदा बारीक चिरला तेवढी तुम्हाला खायला मजा येईल. आणि जास्त जाड जर कांदा राहिला ना तर खायला एवढा इंटरेस्ट नाही येणार, कचर कचर लागते भेळ मग. तर बघा, कांदा कापून झालेला आहे मस्तपैकी. आणि आता टोमॅटो कट करतोय मी. तर बघा, टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कट करायचे, जेवढे बारीक कट करता येईल तेवढे बारीक कट करायचे, कारण त्यामध्ये मीठ आणि तिखट हे मस्त मिक्स झालं पाहिजे व्यवस्थितपणे. तर बघा, शेवटचं टोमॅटो राहिलं आहे. तर बघा, शेवटचं टोमॅटोसुद्धा बऱ्याच प्रकारे झालेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे टोमॅटो कांदा कापून झालेला आहे. त्याचप्रमाणे आता एक लिंबू घ्यायचं आहे, लिंबूच्या 2 भाग करून घ्यायचे आणि मस्त ताजी कोथमीर घ्यायची आहे. आणि ताजी कोथमीरसुद्धा चिरायला हायगाई करायची नाही आहे, एकदम बारीक मस्त चिरून घ्यायची आहे. अशी बारीक कट करून, कारण जेवढी बारीक केली तेवढी ते व्यवस्थितपणे मिक्स होते. तर बघा, अशा प्रकारे आपलं मिक्स झालेलं आहे सर्व, म्हणजे कट करून झालेलं आहे. तर बघा, आता आपण ही साधन सामग्री घेतली भेळसाठी, शेव, मुरमुरे, प्लस इकडे आपलं मसाले. बघा, मसाला कोणता आहे बघा, अंबिका मसाला आहे. त्याचप्रमाणे इकडे भास्कर मिरची आहे. मिरची कोणती जरी घेतली चालेल, पण अंबिका मसाला जरूर घेतला पाहिजे. आणि इकडे आपलं तेल आणि हे मीठ. अशा प्रकारे भेळसाठी लागणारी साधन सामग्री बघून घ्या. तर बघा, आता मी प्लेटमध्ये पोहे घेतोय. आपल्याला जेवढे मेंबर असले त्याप्रमाणे कांदे वगैरे टोमॅटो असं काटून घ्यायचं आहे. जर जास्त मेंबर असले तर जास्त प्रमाणात कट करायचे. तर बघा, मुरमुरे घेतले. आता त्यामध्ये आपण शेव घेतले, कारण दोनच मेंबरांची भेळ असल्यामुळे ते मी कमीत कमी घेतलेलं आहे. तर बघा, असे शेव मुरमुरे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थितपणे.
बघा असं एका प्लेटमध्ये पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण कांदा मिक्स करूया, त्यामध्ये वरतून कांदा टाकायचा आहे पूर्ण. त्याचप्रमाणे बघा कांदा टाकून झालेला आहे. आता आपण मस्त टोमॅटो टाकूया वरतून. तर बघा टोमॅटो सुद्धा टाकून झालेला आहे. तर बघा आता तेलाची एक पई म्हणजे आपले खिचडी खायचे 2-3 चम्मच असे वरतून टाकायचे. तर घसा थोडा खराब असल्यामुळे तुम्हाला खरखर आवाज येईल थोडा. तर बघा वरतून मिरची ही आपल्याला हवी त्या प्रमाणात टाकायची आहे, कारण जास्त जर मिरची झाली तर उगाच तिखट होऊन जाईल, त्याप्रमाणे लिमिटमध्येच टाकायची मिरची. आणि आपला अंबिका मसाला हा भेळ खूप टेस्टी बनवतो. तर बघा हा अंबिका मसाला टाकायला विसरू नका. तर हवा तेवढा नाही पण मोजकाच टाकायचा आहे भेळ बघून. त्याचप्रमाणे आपलं हे नमक मीठ चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर बघा मीठ सुद्धा टाकून झालेलं आहे आपलं. आणि आता लिंबू बिया वगैरे काढून घ्यायच्या लिंबूच्या आणि व्यवस्थितपणे पूर्ण प्लेटमध्ये असं आजूबाजूला पूर्ण टाकून घ्यायचं आहे. तर बघा निंबू सुद्धा टाकलेलं आहे आणि जे निंबाचे एक खाप बाकी आहे ते सुद्धा टाकून घेऊया, कारण भेळ थोडी सावटी असल्यामुळे एका निंबाच्या खापेमध्ये काहीच होणार नाही. तर बघा दुसरी खाप सुद्धा निपडतोय मी. तर बघा अशी ही भेळ नक्कीच बनवा तुमच्या घरी एकदा, खूपच टेस्टी बनते भेळ. तर बघा आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया, पूर्ण प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला मिक्स करायला अडचण येत नाही. तर बघा टोमॅटोचा जो रस होता तो पण मी टाकून घेतला आहे, कारण चवीला आपल्याला मदत होईल. तर बघा आता भेळ मिक्स करायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. मिक्स करायला बिलकुल हायगाई करायची नाही, पूर्ण मिक्स करायचं एकदम मन लावून. तर बघा अशी भेळ आपली मिक्स चालू आहे करणं. तर बघा मित्रांनो अशी भेळ बनवायला तुम्ही विसरू नका, नक्कीच बनवा. अवघ्या घरी घरगुती 5 मिनिटांमध्ये ही भेळ बनते आणि चवीला खूपच टेस्टी बनते. तर बघा भेळ रेडी झाली आहे.
Oh my God!
हो हो, एक नंबर झाली खानदेशी भेळ. एकदा अवश्य बनवा आणि खाऊन बघा.